स्थानिक स्वराज्य संस्था, महापालिका, नगरपालिका अशा कोणत्याही निवडणुकांमध्ये Congress मविआसोबत लढणार नाहीये. टिळक भवनात झालेल्या बैठकीत Congress नेत्यांनी ही भूमिका घेतली आहे. मनसेसोबत न जाण्यावर Congress नेते ठाम असल्याचं कळत आहे. केवळ इंडिया आघाडीत असलेल्या पक्षांसोबतच जाणार अशी भूमिका काँग्रेसची आहे आणि लवकरच दिल्ली हायकमांड पर्यंत हा निर्णय पोहोचवला जाईल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांच्याकडून. विशाल, कित्येक दिवस काँग्रेसनं मौन धरलं होतं याबाबत की मनसेसोबत युती करणार की नाही, मात्र आता अखेर त्यांचं ठरलेलं दिसतंय. नेमकं या बैठकीची इनसाइड स्टोरी काय आहे, काय नेत्यांनी आपली भूमिका मांडली आहे?
नक्कीच दीपाली, काल टिळक भवन या ठिकाणी काँग्रेसच्या नेत्यांची एक बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना आपण कसं सामोरं गेलं पाहिजे याच्या बाबतीत प्रत्येक नेत्यांकडनं भूमिका जी आहे ही मांडण्यात आली आणि प्रामुख्यानं मनसेच्या बाबतीत सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा झाली. त्या बाबतीत काँग्रेसच्या सगळ्याच नेत्यांनी अशी भूमिका घेतलेली आहे की काही झालं तरी आपण मनसेसोबत जायचं नाही आणि इंडिया आघाडीतील जे पक्ष आहेत यांच्यासोबतच आपण युती करायचा अशा पद्धतीचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि ज्या ठिकाणी युती शक्य आहे त्या ठिकाणी युतीमध्ये लढायचं आणि ज्या ठिकाणी स्वतंत्र लढण्याची गरज आहे त्या ठिकाणी आपण स्वतंत्र लढायचं अशा पद्धतीची भूमिका काँग्रेसकडनं घेण्यात आलेली आहे. यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर ज्या पद्धतीनं मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे उद्धव ठाकरे यांची जवळीक जी वाढलेली आहे या अनुषंगानं Raj Thackeray हे महाविकास आघाडीत गेलेत का असा चर्चा ज्या आहेत ह्या अनेक होताना आपल्याला पाहायला मिळत होत्या. मात्र काँग्रेसला मनसेसोबत घेण्याबाबत काँग्रेसच्या नेत्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आहे आणि त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये मनसे नको अशा पद्धतीची भूमिका ही Congress नेत्यांची पाहायला मिळते. याचे प्रामुख्यानं काँग्रेसकडे जर आपण पाहायला गेलं तर त्यांना जी असलेली त्यांच्या वोट बँकची चिंता आहे, कारण का आपल्याला माहिती आहे मनसेकडनं उत्तर भारतीयांचा कडाडून विरोध जो आहे हा केलेला आहे किंवा मुस्लिमांच्या विरोधात सुद्धा काहीशी भूमिका ही मनसेची असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे हे दोन्ही मतदार वर्ग नाराज होऊ शकतात आणि त्याचा फटका हा काँग्रेसला मोठ्या प्रमाणात बसू शकतो अशा पद्धतीची एक धारणा असल्यामुळे Congress नेत्यांकडनं ठामपणे मनसेच्या बाबतीत भूमिका घेतली जाते की विचारामध्ये भिन्नता आहे. त्यामुळे राज्य पातळीवरच्या सर्वच नेत्यांनी अशी भूमिका घेतलेली आहे की काही झालं तरी मनसेसोबत आपण जायचं नाही अशा पद्धतीचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि हा निर्णय दिल्ली हायकमांडला सुद्धा कळवला जाणार आहे. त्यामुळे ज्या पद्धतीनं आपण पाहिलं होतं की आंदोलन जे परवाचं झालं या आंदोलनामध्ये सुद्धा Congress ज्या ताकदीनं दिसली पाहिजे होती त्या ताकदीनं या मोर्चामध्ये Congress जी आहे ही दिसली नव्हती. प्रामुख्यानं जर शरद पवार यांची राष्ट्रवादी असेल यांचा सहभाग Congress पक्षा अधिक मोठा आणि उठून दिसत होता. मात्र काँग्रेसचा या मोर्चामध्ये काहीसा सहभाग हा तितक्या ताकदीचा दिसत नव्हता. त्यामुळे कुठेतरी मनसे अध्यक्ष किंवा मनसे या पक्षावरती, मनसेच्या भूमिकांवरती काँग्रेसमध्ये अद्यापही नाराजी आहे किंवा या भूमिकेशी पटवून न घेण्याचीच भूमिका असल्यामुळे मनसेसोबत काही केल्यास जायचं नाही अशा पद्धतीची ठाम भूमिका ही Congress नेत्यांकडून घेण्यात आलेली आहे. दीपाली.
निश्चितच विशाल, त्यामुळे आगामी काळात नेमकी राजकीय समीकरणं कशी जुळून येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद विशाल या सविस्तर माहितीसाठी. वळत पुढच्या बातमीकडे. काल राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वाचे GR काढण्यात आले. नगर विकास विभागाचे 523 कोटी 65 लाख रुपये कामांचे 61 GR निघालेत. काही निधी नगरपालिका आणि महानगरपालिकाला देण्यात आल्यात. काल आचारसंहिता लागण्याआधी मंत्रिमंडळात GR काढून विकास निधींचं वाटप करण्यात आलेलं आहे. तर आचारसंहितेआधीच GR काढून विकास निधींचं वाटप करण्यात आलंय. 523 कोटी 65 लाख रुपयाच्या कामांना.